S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे. संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी जोरदार प्रचारात आघाडी घेतलेली आहे आणि यंदा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी मैथिलीताई तांबे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अतिशय उच्च शिक्षित आहे आणि संगमनेर नगरपालिकेचा खऱ्या अर्थानं चेहरा मोहरा बदलण्याचं काम जे माजी नगराध्यक्ष आहे आणि विधान परिषदेचे आमदार राहिलेले आहेत ते डॉक्टर सुधीर तांबे आपल्या समवेत आहेत. डॉक्टर साहेब, स्वागत आहे आपलं. संगमनेर नगरपालिकेची निवडणूक लागली, कसं बघताय या निवडणूक?
चार वर्ष झाली मागची निवडणूक मुदत संपून. हे चार वर्ष त्या ठिकाणी लोकनियुक्त खरं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये समाजाचे प्रतिनिधी तिथे असायला पाहिजे, ते नव्हते आणि त्यामुळे अत्यंत या काळामध्ये दुर्दशा त्या ठिकाणी रस्ते वगैरे यांची झालेली आहे. आणि म्हणून माझं असं मत आहे की या निवडणुका वेळेवरच व्हायला पाहिजे. लोकशाहीचे ते अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. या निवडणुकीकडे बघत असताना ती केवळ एक नगरपालिकेची निवडणूक म्हणून आपण पाहत नाहीये, तर आपलं संगमनेर तालुका आज अनेक क्षेत्रामध्ये सहकार असेल, शिक्षण असेल, अत्यंत संपूर्ण राज्यात आघाडीवर आहे आणि मग त्याचा एक नगरपालिका हे शहर हे खूप महत्त्वाचं असतं. साधारणपणे एकोणीसशे एक्क्याण्णव साली बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लक्ष घातलं आणि मला त्यावेळेस नगराध्यक्ष होण्याची संधी मिळाली. तिथून एक स्थैर्य, महत्त्वाचं काय असतं की राजकीय स्थैर्य ज्याला आपण म्हणतो, आमच्या तीस वर्षामध्ये एकदाही कुठल्याही गोष्टींना वाद झाले नाही, कोणत्याही नगरसेवक त्या ठिकाणी पळून गेला नाही किंवा नगरसेवक नगरसेवकांची पळवापळवी झाली नाही, कुठेही नगर नगर नगराध्यक्षांच्या निवडी अत्यंत स्मूथपणे झाल्या आणि श नगरपालिकेमध्ये असलेलं स्थैर्य हे शेवटी गावामध्ये सुद्धा शहरामध्ये सुद्धा त्याच्या माध्यमातून एक स्थैर्य प्राप्त होत असतं. हा पहिला भाग झाला. दुसरी गोष्ट म्हणजे नागरीकरण आपलं वाढत चाललेलं आहे. नागरीकरणाचे काही मूलभूत प्रश्न असतात, त्यामध्ये पाणी हा अत्यंत ज्वलंत विषय आहे. अनेक खरं म्हणजे आपण पाहतो की आज राज्यामध्ये कुठलंही असं शहर नाही की जिथे संगमनेर सारखी पाण्याची ही पुढच्या अनेक पिढ्यांची सुविधा झालेली आहे.
निळवंडे धरणातून थेट पाणी या ठिकाणी आपल्याला येत आहे आणि ते पाणी अत्यंत शुद्ध पाणी आहे. तिथे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण झालेलं नाही. त्याचबरोबर आपण सात टाक्या त्या ठिकाणी बांधल्या, म्हणजे शहराच्या सगळ्या भागामध्ये वितरणही चांगलं झालं पाहिजे. जुनी जी वितरण व्यवस्था होती ती पीव्हीसी पाईपची, ती संपूर्ण बदलून ती लोखंडी पाईपची केली आहे. दुसरा जो महत्वाचा प्रश्न असतो तो कचऱ्याचा असतो, तिथल्या सांडपाण्याचा असतो. तर सांडपाण्यासाठी भुयारी गटार योजना माननीय थोरात साहेब यांनी त्या ठिकाणी मंजूर केली. ती सध्या प्रगतीपथावर आहे. अर्थात मागच्या चार वर्षामुळे तिच्या प्रगतीमध्ये अनेक अडचणी आलेल्या आहेत. तिसरी महत्वाची गोष्ट असते कचरा व्यवस्थापन. आपण बघतो की कुठल्याही शहरामध्ये त्या ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग आढळतात. याचं श्रेय सौ दुर्गा तांबे यांना दिलं पाहिजे. त्यांनी प्रचंड कष्ट घेतले. ओला कचरा, सुका कचरा ह्या संकल्पना शहरामध्ये राबवण्यासाठी खूप त्यांनी प्रयत्न केले, घंटागाडीची व्यवस्था केली. त्यामुळे आपण आज बघतो की आपले शहरातील रस्ते हे इतर शहरांच्या तुलनेत म्हणजे पूर्वी अत्यंत स्वच्छ आपलं शहर आहे असं हे झालेलं आहे. तिसरी गोष्ट कचऱ्याचं व्यवस्थापन. त्या कचऱ्यापासून आपण उत्तम दर्जाचं खत निर्माण करतोय, त्याचे त्याचा दर्जा सुद्धा खूप उत्कृष्ट आहे. आणि तुम्ही जर तिथे त्या कचरा डेपोवर जर गेलात तर तिथे तुम्ही बसू शकता, कार्यक्रम करू शकता, भोजन करू शकता. एकेकाळी तिथून जाणं सुद्धा दुरापास्त होतं. तिसरी जी महत्वाची म्हणजे ह्या सगळ्या मूलभूत गोष्टी झाल्या. तिसरी जी महत्वाची गोष्ट आहे की हरित संगमनेर शहर हे सुंदर दिसलं पाहिजे. तिथे आज आपण बघतो की जवळजवळ पस्तीस जागावर म्हणजे नेहरू गार्डन सोडून सौ दुर्गा तांबे यांनी त्यांच्या कालावधीमध्ये तिथे सुंदर गार्डन तयार झाले. त्या त्या परिसरातील लोकांना, वृद्ध लोकांना, मुलांना त्याची खूप फायदा होत असतो. चौथी गोष्ट म्हणजे ह्या झाल्या मूलभूत गरजा. आता एक शहर म्हणून निश्चितपणाने काही नवीन अपेक्षा आपल्याला असतात. त्यामध्ये स्टेडियम, आपलं जे स्टेडियम या ठिकाणी निर्माण झालेलं आहे ते विश्वासराव मुर्तडक यांच्या काळात झालं. प्रचंड कष्ट घ्यावे लागले कारण आपल्याकडे सरकारी जागाच उपलब्ध नाही, पण आज ते इतक्या उत्तम पद्धतीने झालेलं आहे. आणि संगमनेर क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून तिथे अगदी जागतिक दर्जाचं टर्फ ज्याला म्हणतो विकेट त्या ठिकाणी निर्माण झाली. अगदी आंतरराष्ट्रीय किंवा रणजीच्या सुद्धा तिथे स्पर्धा होऊ शकतात. चौथी गोष्ट आहे की अनंतफंदी खुले नाट्यगृह होतं, ते आता आपण बंदिस्त केले आहे. त्याच्यामध्ये अनेक अडचणी होत्या. ती जागा जिल्हा परिषदेकडे, जिल्हा परिषदेच्या मालकीची होती. सत्यजित तांबे यांनी प्रयत्न करून ती शासनाच्या नगरपालिकेच्या मालकीची केली. थोरात साहेब महसूल मंत्री होते, त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी खूप महत्वाचा भाग झालेला आहे. तर अशा रीतीने आपण जर पाहिलं आता याशिवाय खूप गोष्टी सांगता येण्यासारख्या, प्रशासकीय इमारत पहा नगरपालिकेची, नगरपालिकेचं सभागृह पहा, इथली एस टी स्टँड तर आता अत्यंत सुंदर आहे, कोर्टाच्या इमारती आहेत, पंचायत समितीच्या इमारती आहेत, त्या सगळ्या शहरामध्ये आहेत. आणि शेवटी मला हेच सांगायचंय पुन्हा की एक जे संस्कृती आपण इथे आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली निर्माण केली आहे की आपण शहरामध्ये सलोख्याचं वातावरण असणं खूप गरजेचं असतं.
शांतता पाहिजे, कायदा व सुव्यवस्थेची व्यवस्था चांगली पाहिजे. पण आज संगमनेरचे नागरिक, मी फिरतोय, लोक त्या ठिकाणी चिंता व्यक्त करतायत, ते म्हणतात की सगळीकडे हे कायदा व्यवस्था जवळजवळ ढासळून पडलेली आहे. हे लोकप्रतिनिधीचं काम असतं की कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी मेंटेन करणं. आणि गुन्हेगारी वाढत चालली आहे, ड्रगचे तितके साठे सापडत आहेत, सुपारी देण्यासारखे प्रयोग म्हणजे जे काही आपण बघतो त्या गोष्टी, खंडणीखोर असे प्रकार त्या ठिकाणी चालू आहेत. त्यामुळे इथलं जे स्वास्थ्य आहे संगमनेर शहराचं ते आता बिघडत चाललेलं आहे. आणि म्हणून आपल्याला शेवटी प्रगती करायची. इथला व्यापार आपला खूप चांगला आहे, व्यापारी पेठ अत्यंत उत्तम आहे, इथल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमुळे त्याला बळकटी मिळत असते. आणि म्हणून जर आपल्याला एक चांगलं शहर निर्माण करायचं असेल तर भौतिक प्रगतीबरोबरच तिथली सांस्कृतिक विकास झाला पाहिजे, शहरामध्ये शांतता पाहिजे, नागरिकांना एक सुरक्षित असं वातावरण निर्माण झालं पाहिजे. मला असं वाटतं ते की गेल्या मी नागरिकांच्या प्रतिक्रिया पाहतोय की गेल्या एक वर्षामध्ये प्रचंड असं घसरण या सगळ्यामध्ये झालेली आपण त्या ठिकाणी पाहत आहोत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी पूर्ववत करण्यासाठी खऱ्या अर्थाने संगमनेर सेवा समिती असं आपण एक प्लॅटफॉर्म तयार केला आहे. आमचं म्हणणं असे की आपण विधानसभा, लोकसभा इथे पक्षीय राजकारण होत असलं, आम्ही देखील विधान लोकसभा सॉरी नगरपालिकेमध्ये पक्षीय राजकारण त्या ठिकाणी पक्षीय चिन्ह घेतलं होतं. पण आम्हाला असं वाटतं की आता दोन गोष्टी, एकतर वेगवेगळे पक्ष एकत्र येतात, वेगवेगळे विचारप्रवाह एकत्र येतात आणि असे काही नागरिक असतात की ज्यांना पक्षाशी काही घेणं देणं नसतं, त्यांना फक्त एक विकास हवा असतो किंवा एक चांगलं राजकारण निर्माण व्हावं असं वाटतं. तेव्हा या वेगवेगळ्या विचारसरणीच्या सर्वांना एकत्र आणून आता संगमनेर सेवा समिती आपले युवा आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली आपण केलाय. सत्यजित तांबे यांनी नागरिकांचा मोठा अभ्यास केलाय, एका इंग्रजी नागरिकांवर आधारित एका इंग्रजी पुस्तकाचा अनुवाद त्यांनी केलाय. त्यांच्याजवळ मोठी दृष्टी आहे. एक शहर आपल्याला पुढच्या काळामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कसं नेता येईल पुढे, त्याचा त्यांनी विचार केला. त्याचबरोबर नागरिकांच्या ज्या छोट्या छोट्या सुविधा असतात, असुविधा असतात, पाणी आलं नाही, गटार तुंबली, लाईट गेली जाते, तर या सुद्धा आता आम्ही तिथे प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये तिथे ऑफिस जाणार, तिथे अधिकारी जाणार आणि नागरिकांच्या सुविधा ह्या तातडीने त्या ठिकाणी सोडण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा अशा पद्धतीने एकीकडे दुसऱ्या एकीकडे जे गरीब सामान्य माणसं राहतात त्यांच्या आपल्याकडे राहण्याचे प्रश्न आहे, तर एकही झोपडी इथे राहणार नाही असा आपला संकल्प पुढच्या पाच वर्षामध्ये एकही झोपडी इथे राहू नये असा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून शहरातली दळणवळण व्यवस्था कशी चांगली होईल, इथे जे काय आपले हॉकर्स असतात त्यांना हॉकर झोन तयार करणं, त्यांना त्यांचा व्यवसाय पण चांगल्या पद्धतीने केला पाहिजे, अशा पद्धतीच्या अनेक योजना आहेत. निश्चितच त्या जाहीरनाम्याच्या वेळेस सविस्तरपणे मांडल्या जातील.
त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा मला सांगायचं आहे की संगमनेर बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तीस वर्षाचे आमचे दिलीप पुंड असतील, विश्वासराव मुर्तडक, कैलास लोणारी, अरुण वाघचौरे, त्याच्यानंतर बाळासाहेब पवार, असे वेगवेगळे आणि सौ दुर्गा तांबे या सगळ्या नगर नगराध्यक्षांच्या काळामध्ये संगमनेरचे मूलभूत गरजा आपण पूर्ण केल्या आहेत. संगमनेर स्वच्छ केलंय, हरित केलंय. आता आपल्याला सेकंड फेजमध्ये जायचंय. त्यामुळे आता आपल्याला जे काही आधुनिक शहर जगामध्ये होत आहेत तशा प्रकारचे एक आधुनिक शहर संगमनेर आपल्याला निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी जनतेने आपल्याला आम्हाला साथ द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. त्याचबरोबर संगमनेरचा जो एक लौकिक आहे शांततेचा, सलोख्याचा आणि एक सुसंस्कृत आणि कायदा व्यवस्थे व्यवस्था व्यवस्थापनाचा, आपण बघतो की अनेक ठिकाणी गुंडगिरीच्या गोष्टी ऐकता ऐकायला येतात. संगमनेरमध्ये असं कधीच नव्हतं. ते वातावरण पुन्हा आम्हाला इथे निर्माण करायचंय, ते संगमनेर आम्हाला पुन्हा निर्माण करायचंय. त्यासाठी नागरिकांनी आम्हाला साथ द्यावी असे मी आपल्याला या आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करत आहे. धन्यवाद.
निश्चितच संगमनेरचं जे सौंदर्याचं वातावरण आहे, बंधुभावाचं जे वातावरण आहे ते आपल्याला पुन्हा एकदा या संगमनेर शहरामध्ये प्रस्थापित करायचं आहे. म्हणून संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून दिलेले उमेदवार आणि आप यापूर्वी केलेलं काम काम तर केले, आता कमाल करायची, म्हणून संगमनेर शहरवासियांनी संगमनेर सेवा समितीच्या माध्यमाच्या माध्यमातून आपल्या पाठीमागं उभं राहण्याचं आवाहन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केलंय. सी न्यूज मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.